नमस्कार, Neha'srecipeandtips ह्या चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर मंडळी, आज फक्त रव्यापासून मस्त असे रसरशीत गुलाबजाम बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे व कढईमध्ये एका वाटीने अगोदर 1 वाटी दूध टाकून घेतलं, त्याच वाटीने अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने दूध घेतलं त्याच वाटीने इथं 1 वाटी रवा घेणार. तर तुम्ही कप किंवा वाटी सेट करून घ्यायची व त्यानुसार असं हे प्रमाण घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे 1 वाटी रवा घेतलेला आहे. तर हा रवा मी पूर्ण ह्या दुधामध्ये मिक्स करणार नाही आणि असे दुधाला बबल्स आले त्यानंतर ह्यामध्ये थोडा थोडा करून 3 वेळा हा रवा टाकायचा आहे, जेणेकरून एकही ह्यामध्ये लम्स निर्माण होणार नाही. तर असं ढवळत राहायचं आहे सतत. आणि लगेच बघा, आता दुसऱ्यांदा मी ह्यामध्ये हा रवा ॲड करत आहे आणि लगेच परतत राहायचं अशा पद्धतीने. आणि गॅसची फ्लेम ही लो ठेवायची. अगदी 2 मिनिटमध्ये आपलं हे मिश्रण तयार होते. मात्र दुधाला छान असे बबल्स आल्यानंतरच त्यामध्ये रवा ॲड करायचा. तर अशा पद्धतीने मी आता संपूर्ण रवा ह्यामध्ये टाकून घेतलेला आहे व मिक्स करून घेणार. तर आता गॅसची फ्लेम ही मीडियम केलेली आहे आणि अशा पद्धतीने ढवळत राहणार. तर एकूण फक्त 1 ते 2 मिनिट लागतात हे मिश्रण तयार करायला. तर अशा पद्धतीने बघा, रवा हा दूध शोषून घेत असतो. तर तुम्ही जर जाड रवा घेतला ना तर त्यामध्ये 2 वाटी दूध टाकलं तरीही चालेल. तर मी इथं 0 नंबरचा रवा घेतलेला आहे, त्याकरिता इथं 1.5 वाटी दूध घेतलेलं आहे. तर आता ह्यामध्ये 1 टेबलस्पून तूप घालत आहे. छान अशी चव येईल गुलाबजामला व स्मूथ देखील येतील. तर अशा पद्धतीने परत हे सर्व मिश्रण मिक्स करून घेणार व गॅस आता मी बंद केलेला आहे व हे मिश्रण गरम आहे. तर एका ताटामध्ये आता काढून थंड होण्याकरिता असं टाकून घेणार. गुलाबजामच्या मिश्रणाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, किती मस्त अशी आलेली आहे. अतिशय ड्रायही नाही व अतिशय पातळही नाही, इतपत असं हे मिश्रण बनलेलं आहे. तर अजून हे मिश्रण खूप गरम आहे, हाताला देखील चटके लागत आहेत. तर हे मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत पाक बनवून घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 वाटी साखर घालायची आहे. ज्या वाटीने मी रवा घेतलेला होता त्याच वाटीने आता साखर मोजून घेणार. तर 2 वाटी साखरेसाठी 3 वाटी मी इथं पाणी टाकणार आहे. तर ह्या पाण्यामध्ये छान अशी ही साखर विरघळून घ्यायची आहे. तर आता हे सर्व टाकल्यानंतर गॅसची फ्लेम चालू केलेली आहे व छान अशी ह्यामध्ये साखर विरघळून घेणार. तर ह्या पाकाला फक्त 1 तारी पाक असा बनवायचा आहे.
तर त्याकरिता गॅसची फ्लेम मी आता लो ठेवलेली आहे व ते मिश्रण थंड व्हायला ठेवलेलं आहे, ते बघूया. तर अर्धवट असं हे मिश्रण थंड झालेलं आहे, पूर्णपणे थंड झालेलं नाही. तेव्हाच छान अशी आता ह्या पिठाला मस्त असं हाताने चोळून चोळून मळून घ्यायचं आहे. जेवढं हे पीठ सॉफ्ट केलं जाईल तेवढे छान असे गरगरीत आपले गुलाबजाम बनत असतात. मिश्रण हे गरम असलं आणि लगेच आपण हे सॉफ्ट करायला गेलो तर हाताला फार असे चटके लागत असतात. तर ह्या मिश्रणाला अर्धवट असं थंड होऊ द्यायचं, त्यानंतर छान असा हा डो सॉफ्ट करून मळून घ्यायचा. व तुम्ही बघू शकता हाताला मी तेल किंवा तूप अजिबात लावलेलं नाही, तरीही छान असे गरगरीत पेढ्यासारखे हे गोळे तयार होत आहेत व एकही क्रॅक पडत नाही किंवा कुठेही फाटतही नाही. एवढा छान असा हा पेढ्यासारखा गोल गुलाबजाम होत आहे. तर ह्यामध्ये मी बेकिंग पावडर किंवा सोडा किंवा मिल्क पावडर ह्यामधील कोणत्याही वस्तूचा वापर केलेला नाही, तरीही छान असे दुप्पटीने हे पाकामध्ये गुलाबजाम फुलत असतात व खायला देखील अतिशय चविष्ट असे लागतात. तर छान असे बघा अशा पद्धतीचे मोठ्या आकारात मी सर्व हे गोळे तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर पाक बघूया. साखर विरघडल्यानंतर अशा पद्धतीने हा पाक तयार होत आहे. तर साधारण हा पाक बनवण्याकरता 10 ते 12 मिनिट लागत असतात. वेलची बारीक करून घातलेली आहे. तर अशा पद्धतीने पाकाची कन्सिस्टन्सी बघा असायला हवी, जसं रिफाईंड ऑइल असतं त्या पद्धतीने दिसतं आणि हाताला अतिशय असं चिकट तेलाप्रमाणे लागतो, तेव्हा समजून जायचं की पाक हा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने एक तारी पाक बनवायचा. तर गॅसची फ्लेम हे आता मी बंद करणार व पाक हा झाकून ठेवणार, जेणेकरून पाक हा थंड व्हायला नको. पाक हा अर्धवट गरम असला तेव्हा त्यामध्ये गुलाबजाम सोडायचे, जेणेकरून छान असे गुलाबजाम फुलतात व मस्त असे रसरशीत होतात. बघा किती मस्त असे पेढ्यासारखे हे गोळे दिसत आहेत ना. तर चला मग आता यांना तळूया. तर इथं मी एका कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. कढई ही पसरट आकाराची घेतलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गुलाबजाम पॅनमध्ये देखील तळू शकता, जेणेकरून तळताना सहज तळले जातात. तर अशा पद्धतीने मी हे छान असं तेल तापल्यानंतर त्यामध्ये हे गुलाबजाम टाकायचे व गॅसची फ्लेम लो करायची व छान असं सतत परतवून मस्त असा यांना लाल रंग येईल तोवर तळून घ्यायचे अशा पद्धतीने.
जेणेकरून छान आतपर्यंत गुलाबजाम हा तळला जात असतो व आतून कच्चा राहत नाही. एकही गुलाबजाम तेलामध्ये तळत असताना अजिबात तुटला नाही किंवा विरघळला नाही. तर आता सर्व हे गुलाबजाम तळून घेतल्यानंतर अर्धवट पाक असा गरम आहे, पूर्णपणे थंड होऊ द्यायचा नाही आणि अतिशय गरम पाकामध्येही हे गुलाबजाम टाकायचे नाही, जेणेकरून हे तुटतात. तर अशा पद्धतीने अर्धवट हा गरम झालेला पाक आहे, ह्यामध्ये मी आता हे सर्व गुलाबजाम टाकून घेणार आणि जर पाक थंड झाला तर मात्र थोडंसं त्याला गरम करून घ्यायचं, त्यानंतर त्यामध्ये गुलाबजाम सोडायचे. अशा पद्धतीने मस्त असे दुप्पटीने फुलतात. तर बघा किती मस्त असा छान रंग आलेला आहे गुलाबजामला आणि दिसायला एवढे मस्त तर खायला देखील तसेच चविष्ट असतात. तर आता पाकामध्ये टाकल्यानंतर काही तासांनी बघूया गुलाबजाम, किंवा तुम्ही डायरेक्टली असं पाकामधूनही काढलं तरीही हा गुलाबजाम मस्त असा रसरशीत तयार होतो. तर हाताने तुम्हाला तोडूनही दाखवते. मस्त असा रवाळ, स्मूथी आणि रसरशीत गुलाबजाम तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओ जराही आवडला असेल तर तुमची प्रतिक्रिया द्या आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.